पत्रकार भवन चौकाजवळ रिक्षा पलटी होऊन स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालकावर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल. पत्रकार भवन चौकाजवळ रिक्षा पलटी होऊन स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी रिक्षा चालकावर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात हकीकत अशी की मयत रिक्षा चालक उदय भास्कर शिंदे, वय वर्ष 50, राहणार भारती विद्यापीठ सोलापूर, हा कोल्हापूरहून त्याची स्वतःची रिक्षा त्याचा क्रमांक MH 13 G 9972 यावरून राहत्या घराकडे सात रस्ता मार्गे जात होता. पत्रकार भवन चौक जवळील यशराज मोटर्स जवळ समोरील रोडवर दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास रस्त्याची काळजी न घेता त्याने त्याच्या ताब्यातील रिक्षा हयगयीने, बेदरकारपणे, निष्काळजीपणाने चालवल्याने त्यात त्याच्या रिक्षाचे नियंत्रण सुटले. सदर रिक्षा पलटी झाल्याने त्यात तो स्वतः जखमी झाल्याने बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे बहीण जाधव यांनी उपचारास दाखल केले. त्याचा उपचारापूर्वी दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजीचे मध्यरात्री 1 वाजण्यापूर्वी मयत होऊन स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत झाला आहे. म्हणून पोलीस हवालदार मल्हारी वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मयत उदय भास्कर शिंदे यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलिसात दिनांक 25 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास PSI Laxman Patil हे करीत असल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.